नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारताची राष्ट्रीय प्रतिके पाहणार आहोत. मित्रांनो, हा टॉपिक स्पर्धा परीक्षेसाठी, पोलीस भरतीसाठी, तलाठी भरतीसाठी आणि सरळसेवा भरतीसाठी फार महत्त्वाचा आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर तुम्हाला याचे पी डी एफ डा डाउनलोड करायचे असेल तर कॉमेंट सेक्शनमध्ये तुमचा व्हॉट्सअप नंबर आणि पी डी एफ अशी कॉमेंट करा. त्यानंतर तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती ॲटोमॅटिकली याची पी डी एफ डाउनलोड करायची लिंक येऊन जाईल. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, भारताचं जे राष्ट्रीय ध्वज आहे तर ते तिरंगा आहे. त्यानंतर राष्ट्रीय मृ मुद्रा जे आहे मुद्रा जी आहे ती आहे रुपया. त्यानंतर राष्ट्र जे जे राष्ट्रचिन्ह जे आहे ते राजमुद्रा आहे. तर मित्रांनो, ब्रीदवाक्य तुम्ही ऐकलं असेल भारताचं, ते आहे सत्यमेव जयते, म्हणजेच सत्याचा विजय असो किंवा सत्याचा विजय हो. तर मित्रांनो, यावरती काही महत्त्वाचे प्रश्न आहेत जे स्पर्धा परीक्षेसाठी विचारले जाऊ शकतात. तर पहिला प्रश्न आहे, भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता? तर मित्रांनो, याचे जर तुम्हाला उत्तर येत असेल तर कॉमेंट सेक्शनमध्ये तुम्ही कॉमेंटमध्ये उत्तर करू शकता. जर त्याचे उत्तर बरोबर आहे त्याच्या कॉमेंटला पिन केले जाईल. तर मित्रांनो, भारताचा जो राष्ट्रीय प्राणी आहे तो वाघ आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? याचे उत्तर आहे मोर. मोर हा रा भारताचा राष्ट्रीय पक्षी आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, भारतातील राष्ट्रीय जलचर जीव कोणता आहे? तर मित्रांनो, याचे उत्तर जर तुम्हाला येत असेल तर कॉमेंट सेक्शनमध्ये तुम्ही करू शकता. तर मित्रांनो, याचे उत्तर आहे गंगा डॉल्फिन. गंगा डॉल्फिन ही भारतातील राष्ट्रीय जलचर जीव आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारताचे राष्ट्रीय फळ कोणते आहे? तर मित्रांनो, याचे उत्तर आहे आंबा. आंबा हे रा भारताचे राष्ट्रीय फळ आहे. त्यानंतर भारताचे राष्ट्रीय फूल कोणते आहे? तर मित्रांनो, याचे उत्तर आहे कमळ. कमळ हे भारताचे राष्ट्रीय फूल आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारताचे राष्ट्रीय झाड कोणते आहे? तर मित्रांनो, याचे उत्तर आहे वटवृक्ष, म्हणजेच दीर्घायूचे जे प्रतीक असतं ते झाड वटवृक्ष असतं. तर मित्रांनो, वटवृक्ष हे भारताचे राष्ट्रीय झाड आहे. त्यानंतरचा प्रश्न, भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? तर मित्रांनो, याचे उत्तर आहे हॉकी. हॉकी हा भारताचा राष्ट्रीय खेळ आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारताच्या राष्ट्रीय ध्वजाची लांबी आणि रुंदी यांच्यातील गुणोत्तर किती आहे? तर मित्रांनो, याचे उत्तर आहे तीन is equal to to. तर मित्रांनो, जे भारताचं जे राष्ट्रीय ध्वज आहे तर याचे जे यांच्या लांबी आणि रुंदीतील जे गुणोत्तर आहे तीन is to to आहे. त्यानंतरचं जे प्रश्न आहे, भारताचे राष्ट्रगीत कोणते आहे? तर भारताचे जे राष्ट्रगीत आहे ते आहे जनगणमन. त्यानंतरचा प्रश्न, भारताचे राष्ट्रगीत कोणी लिहिले? तर याचे उत्तर आहे रवींद्रनाथ टागोर. रवींद्रनाथ टागोर यांनी भारताचे राष्ट्रगीत लिहिलेले आहे. त्यानंतरचा प्रश्न, भारताचे राष्ट्रीय गीत कोणते आहे? तर मित्रांनो, याचे उत्तर आहे वंदे मातरम. वंदे मातरम हे भारताचे राष्ट्रीय गीत आहे. त्यानंतर भारताचे राष्ट्रीय गीत कोणी लिहिले? तर मित्रांनो, याचे उत्तर आहे बंकिमचंद्र चॅटर्जी. बंकिमच बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी भारताचे राष्ट्रीय गीत लिहिलेले आहे. त्यानंतरचा प्रश्न, संविधान सभेमध्ये राष्ट्रीय गीत कधी स्वीकारले?
तर याची तारीख आहे चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी. म्हणजेच एक चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी संविधान सभेने राष्ट्रगीत स्वीकारले. त्यानंतरचा आणि शेवटचा प्रश्न आहे, राष्ट्रीय गीत वंदे मातरम सर्वप्रथम कधी गायले गेले? तर मित्रांनो, याचे उत्तर आहे अठराशे शहाण्णवमध्ये कोलकाता येथे राष्ट्रीय गांधी राष्ट्रीय काँग्रेस अधिवेशनामध्ये राष्ट्रीय गीत वंदे मातरम सर्वप्रथम गायले गेले. तर मित्रांनो, कोलकाता अधिवेशनाचे जे अध्यक्ष होते रहमतुल्ला एम सयानी हे होते. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट सेक्शनमध्ये तुम्ही कॉमेंटमध्ये तुमचं मत एक्सप्रेस करू शकता. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच प्रकारचा कंटेंट तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतो. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघितल्याबद्दल धन्यवाद.